कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला. श्रावण वद्य अष्टमीला मथुरेत कृष्ण जन्मला आणि कंस मामाच्या भीतीने वासुदेवाने दुथडी भरून वाहणाऱ्या यमुनेतून एका टोपलीमध्ये घालून गोकुळात नंदराजाकडे सोडले. मुसळधार पावसात नदीने वसुदेवाला वाट करून दिली. बाळकृष्णाचे वरुण राजापासून रक्षण व्हावे म्हणून शेषनागाने आपल्या फण्यांची छत्री केली. त्याच बाळकृष्णाने पुढे गोकुळात वृंदावनात रासक्रीडा, दांडिया, गरबा खेळला. बाळगोपाळांसह दहीहंडी फोडली. या इतिहासाची कितीही उजळणी केली तरी रंजकता वाढतच जाते, पण कमी होत नाही. गोकुळातल्या गोपी लेकी सुना यांना कृष्ण वा त्यांच्या सवंगड्यांनी कधी छेडले, छळल्याची माहिती वाचण्यात किंवा ऐकण्यात नाही. उलट याच गोकुळवासियांसाठी कान्हाने गोवर्धन उचलला. आता त्याच गोपिकांचा अवतार असलेल्या लहान लहान लेकीबाळी कधी कोणाच्या वासनेच्या शिकार बनतील याचा नेम नाही. नराधम सावज शोधत जाळे घेऊनच तयारच असतात. नरकासुराच्या कैदखान्यातून सुटलेल्या मायभगिनी आत्महत्या करणार होत्या. कान्हाने त्यांना आपले नाव पाठीमागे लावून उरलेले जीवन जगण्याचा मंत्र दिला. म्हणून सोळा सहस्र सतींचा पती नव्हे तर पिता, तारणहार सखा कृष्ण गोकुळाष्टमीला जन्मला. हिंदुस्थानात आज त्याची गरज आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.